धूलिवंदन हा भारतात उत्साहात साजरा केला जाणारा एक रंगीबेरंगी सण आहे. हा सण होळीच्या दिवशी म्हणजेच फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. होळीच्या रात्री होलिका दहन झाल्यानंतर दिवशी सकाळी धूलिवंदन साजरे केले जाते. या दिवशी लोक एकमेकांना रंग, गुलाल, फुलं आणि पाण्याचा शिंतोडा टाकून आनंद साजरा करतात. धूलिवंदन म्हणजे धुळीचा उत्सव. पूर्वीच्या काळात या सणात नैसर्गिक रंग, फुलांचे पाणी, उटणे आणि चंदन यांचा वापर केला जात असे. आजही अनेक ठिकाणी पारंपरिक पद्धतीने रंग वापरण्याचा आग्रह असतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण या दिवशी एकत्र येतात, नाचतात, गातात आणि पारंपरिक गोडधोड खातात. धूलिवंदन फक्त रंगांचा सण नसून तो समाजातील एकतेचं प्रतीकही आहे. या दिवशी भांडणं विसरून लोक एकमेकांना शुभेच्छा देतात आणि रंगात रंगून जातात. बंधुभाव, आनंद आणि मोकळेपणाने उत्सव साजरा करण्याची ही एक सुंदर संधी असते. धुलिवंदनाच्या दिवशी काही ठिकाणी विशेष नृत्य व गाण्यांचे कार्यक्रम आयोजित केले जातात. महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि मध्य प्रदेश यांसारख्या राज्यांमध्ये धूलिवंदन अत्यंत जल्लोषात साजरे केले जाते. अनेक गावांमध्ये पारंपरिक वाद्यांचा वापर करून मिरवणुका निघतात. ढोल, ताशा आणि लेझिमच्या गजरात सण साजरा होतो. शाळा, कार्यालये, संस्था आणि अनेक गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये धुलिवंदनाचे खास कार्यक्रम आयोजिले जातात. या दिवशी मुलांना सुट्टी असते आणि त्यामुळे ते दिवसाचा पुरेपूर आनंद घेतात. धूलिवंदनाचा सण सामाजिक स्नेह वृद्धिंगत करतो. आजच्या धकाधकीच्या जीवनात असा एखादा दिवस जेव्हा माणसं सर्व चिंता विसरून एकमेकांसोबत आनंद साजरा करतात, हा एक सकारात्मक अनुभव असतो. काही ठिकाणी पाणी वापरण्याऐवजी सुका धूलिवंदन करण्याकडे कल वाढतो आहे, जे पर्यावरणदृष्ट्या अधिक शाश्वत आहे. धूलिवंदनाच्या निमित्ताने माणसे एकत्र येतात, घरच्यांसोबत आणि मित्रमंडळींसोबत वेळ घालवतात. रंगांचा हा उत्सव जीवनात रंग भरतो आणि रंग न बघता संग करा असा मोलाचा संदेश देतो.